बाजरा झाला असं गावाला आणले असते कशी किती काय आणणार दादा.
हम्म, मेसेज आलाय.
हम्म. जायचं नाही.
नमस्कार नमस्कार.
कोण?
अर्चना ताई झालं. काय म्हणता? नमस्कार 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 हसतात. <laughs> तुम्हाला फोन केला होता, तुम्ही फोन का कट केला? धन्यवाद धन्यवाद. रानात आलो इकडं.
एक नंबर लाईट.
धन्यवाद धन्यवाद. जनार्दन दादा नमस्कार. ताते भाऊ. कमेंट
ते फुलवर मागे काय पाणी
हो बघा बघा, हो आलोय आलोय, हे बघा बघा इथंच आहे बघा.
नाही, ते फुलवर आहे का पाणी म्हणजे?
हो ब- फ- पान कस काय हो का, पान कस काय म्हणता हो? हे बघा दाखवतो तुम्हाला. हो का हो हो का. आरती ताई आलेली आहे. धन्यवाद. थांबा बरं का, मी आता आहे ना माझ्या मंदिराच्या तिथं जातो. दोन मिनटं तुम्हाला, एक मिनटं. हो. फ्लॉवर बघा. धन्यवाद धन्यवाद. नमस्कार जनार्दन दादा, स्वागत आहे. दादा म्हणतात भुजे कुंभ दादा म्हणतात भुजे नमस्कार. सावला बसले. आले.
डायरेक्ट फिरतोय.
जाऊ दे मोबाईल पुढं.
मग फिरतायच गोल गोल आणि मी सांगते काय आरती ताई काला. तुम पा.
किनमेकर दादा दिसते का? रेंज आहे का दादा? आरती ताई नमस्कार नमस्कार. फुल वर्किंग ताते भाऊ. ब्लॉक दिसते. ऊन आहे ना दादा, ब्लॉक दिसते उन्हामुळं ते चमकत आहे ना. ऊन आहे ना दादा.
ब्लर दिसतंय blur.
Like done, thank you thank you.
शुभ सकाळ, शुभ सकाळ दादा. फ्लावर एकच नंबर. तात्या, फ्लावर एकच नंबर. दादा, प्रेमाचे आणि नमस्कार, नमस्कार सर्वांना. चहा पाणी झाला का? फ्लावर एकच number. Thank you, thank you, thank you. आता आंबा बघा. तिथं रेंजच नव्हती. हा, आता दिस.
आता बघ. नमस्कार दादा. आरती ताई, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, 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 धन्यवाद. झालं का जेवण सर्वांचं? सिद्धे दादा, फ्लावर एक नंबर. नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे लाईव्ह चालत नाही बरं का इथं बरोबर व्यवस्थित. पहा बरं क्लिअर आहे.
Clear. Thank you, thank you, thank you supporting करण्यासाठी धन्यवाद राणीताई. पप्पू दादा, पप्पू दादा नमस्कार करता काय? <laughs> पप्पू दादा नमस्कार, नमस्कार, नमस्कार. निर्मलाताई स्वागत, हार्दिक अभिनंदन. नेटवर्क नसल्यामुळे ना, नाही तर नेटवर्क प्रॉब्लेम आहे हो, काय सांगावं. राणीताई रामकृष्ण हरी. पप्पू दादा झालं का जेवण? निर्मलाताई स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभेला आल्याबद्दल स्वागत, संबोधित केल्याबद्दल thank you. मध्ये आले आपण मळ्यामध्ये इकडे आपल्या. गुलाबजाम रामकृष्ण हरी हो. म्हणतात राणीताई. आता मी तुम्हाला टोटल फ्लावर आणि ते फिरून दाखवलं असतं, पण प्रॉब्लेम असा आहे का निर्मलाताई, नेटवर्कच नाही मला इथं. काय करावं असा प्रॉब्लेम झाला आहे. त्यासाठीच रानात आलो होतो मळ्यात. राणीताई ओळखले का नाही हो? हो राणीताई ओळखले ना राणीताईंनी. ताई जेवण झालं का? असाच होता माझा सजन क स्वप्न दिसला असा पाहिना. जनार्दन दादा राणीताईंना नमस्कार केलाय, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
ताई, झालं का जेवण? जनार्दन दादा, आता तुम्हाला टोटल फिरून दाखवणार होतो आज, पण नेटवर्क थोडं बाजूला जरी झालं का लगेच नेटवर्क जात आहे, इश्यू होते नेटवर्क हो. हम्म. तुम्हाला जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवू शकते बाबा. हो का, बकरं सोडले का आता? तात्या भाऊ, मी मगाशी म्हणालो पत्ता कोबी आहे का फुलकोबी? अं, पत्ता कोबी, पत्ता कोबी. नाही नाही, पत्ता कोबी म्हणतात त्याला ना. पत्ता म्हणजे हे असतं फ्लावरला पत्ता कोबी तिकडे बोलतात आणि फुलकोबी म्हणल्यानंतर ती अशी गोल, बरोबर ना? जनार्दन दादा, जे ग- गड्डा असतो त्याला आहे ना, अं, त्याला काय बोलतात? फुलकोबी अं, त्याला अं, फुलकोबी बोलतात ना. आणि जिला लांब लांब पानं आहे ती फ्लावर म्हणतात आमच्याकडं. तुमच्याकडे काय म्हणतात? पत्ता कोबी का? पत्ता कोबी म्हणतात का? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अ, फुल फुटबॉल सारखं गोल गड्डा असणाऱ्याला अ, पत्ताकोबी आणि फ्लावरला फुलकोबी. हो, फुलकोबी, मग फुलकोबी. जनार्दन दादा, फुलकोबी बरोबर, फुलकोबी आहे. आणि जे आपला फुटबॉल सारखा गोलगड्डा आहे का ती नाही, ही फुलकोबी आहे, फुलकोबी. ही फुलकोबी आणि ती दुसरी कोणती गोबी म्हणते तिला? पत्ताकोबी का? हां, पत्ताकोबी नाही, फुलकोबी. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. फुलकोबी, फुलकोबी. हा, फ्लावर, फ्लावर. आमच्या इकडं फ्लावर बोलतात बरं का, फ्लावर बोलतात. पत्ताकोबी. हम्म, आणि तुमच्या तिकडे पत्ताकोबी अ, फ्लावरला बोलतात आणि त्या फुटबॉलासारखी जी गोल असते का अ, त्याला आहे का अ, त्याला पत्ताकोबी बोलतात आणि याला फुलकोबी. स्वामी समर्थ सम- सम- समर्थ फ्लावर म्हणतात. हो हो, फ्लावर आणि ताई बरोबर म्हणतात.
ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधान. त्याला आमच्या मराठवाड्यात पत्ता कोबी म्हणतात, फुटबॉल सारख्याला. हो का? फुटबॉल सारखा गोल असतो त्याला पत्ता कोबी म्हणतात का? आणि आमच्या इकडे फुलकोबी, फुलकोबी. हो, फुलकोबी. आमच्याकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये ना याला आहे ना फुलकोबी बोलतात. आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये असतो आहे ना, फुलकोबी म्हणतात, फुलकोबी. हम्म. आणि प्रेमाची राणी म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. तुमच्याकडे त्याला पत्ता को हे म्हणतात ना फुलकोबी, आणि त्याला आमच्या मराठवाड्यात पत्ताकोबी म्हणतात. हो ना? हा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. प्रेमाचा राजा राणी मी आता आले, राणी मी आता आलो. धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन. मी तुला पाहिलं. धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन. प्रेमाचा राजा नमस्कार. लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि आता आपण निळ त्र्यंबकेश्वरला जायचं आहे. <laughs> धन्यवाद, धन्यवाद, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि आता आणि आता आपण धन्यवाद, धन्यवाद. ताईंचं आगमन झालंय. मी येऊ का करवली राजाजी? धन्यवाद. राजाजी जरा देख लो, हे खुशखबरी है. <laughs> मा माझा चॅनल रिटर्न करा. <laughs> घेऊन जा, घेऊन जा. मी विकून टाकणार आहे चॅनल. काय हो, माझा चॅनल जर कोणाला जर घ्यायचा असेल चालवायला तर मी डायरेक्ट एक कोटीला आहे ना माझा चॅनल मी विकून टाकणार आहे, ही सर्वांना मी सांगतो लाईव्हमध्ये. माझा चॅनल मला विकायचा आहे, एक कोटी रुपयाला माझा मी चॅनल देणार आहे. बघा, कोणाला घ्यायचा असलं तर माझा चॅनल घ्या. मोनो झालेला चॅनल आहे माझा. माझा चॅनल मोनो झालेला आहे आणि माझा चॅनल जर विकत घ्यायचा असेल तर एक कोटी रुपयाला मी चॅनल देऊ शकतो. सर्वांनी याची नोंद घ्या, कारण मग मी आतापर्यंत एवढे कष्ट केलेले आहे, मी एवढे करा. आता तुम्हाला मी तुम्हाला जागच्या जागेवर समजा यंत्रणा ओके करून समजा माझी यूट्यूब फॅमिली सहित आपलं यूट्यूब फॅमिली आहे आणि माझा चॅनल तुम्ही घ्या एक कोटी रुपयाला आणि माझे पैसे मला रोख चेकनी द्या. बास झालं, म्हणजे विषय नाही काय राहणार. आणि चालवा चॅनल, म्हणजे तुम्हाला यूट्यूबचे पैसे भेटतील पुढं, तुमचं चांगलं होऊ, भलं होऊ. आणि आरती आलेले आहे, आरती सहा नंबर. आणि सविताताई नमस्कार म्हणतात. आरती म्हणतात एक कोटीला तुमचा चॅनल घेऊपर्यंत आम्ही इकडे दहा चॅनल खोलतो. <laughs> मला चॅनल विकायचा आहे आणि ॲडव्हर्टाईज करा, सर्व लाईव्हमध्ये जाऊन ॲडव्हर्टाईज करा. आहे तात्यादादांचा चॅनल विकायसाठी तात्यादादांनी काढला आहे. एक कोटी रुपयाला आपण चॅनल देऊ शकतो आणि व्यवहार रोखठोक होईल. कॅश पैसे द्यावे लागतील, कॅश. धन्यवाद, हसतात. धन्यवाद, धन्यवाद. सविता म्हणतात दादा राजा कोण आहे हो? हो, राजा आहे ना, राजा आहे. कल्याण शहराचे, कल्याण शहरातले राजा आहे आपले. हम्म. आरती ताई सपोर्टिंग कमेंट केल्यावर धन्यवाद. मला पण स्वागत, हार्दिक अभिनंदन. सपोर्टिंग करण्यासाठी धन्यवाद, धन्यवाद. रिटर्न म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? सपोर्ट करा असा अर्थ होतो. Okay okay okay. Return म्हणजे सपोर्ट करा असा अर्थ होतो. Thank you, thank you. नक्की सपोर्ट करू, शंभर टक्के सपोर्ट करू, शंभर टक्के. हा, धन्यवाद, धन्यवाद. Swami Samarth. Thank you, thank you, thank you.
Thank you सांगितल्याबद्दल, सपोर्टिंगसाठी धन्यवाद. सविता म्हणतात राजाजी राणीला खूप खूपच संत करायचे वाटते. स्वागत, हार्दिक अभिनंदन. आरतीताईंनी सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. सविता म्हणतात रामकृष्ण हरी वासुदेव हरी. धन्यवाद, सपोर्टिंगसाठी धन्यवाद. सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आरतीताई thank you, thank you. हो का, मला माहीतच नाही काही. हो का, मला माहितीच नाही काही. हो का, तुम्ही तर चॅनल शिका विकायला काढलाय राव. हो, देऊन टाकायचा, जाऊन द्या. आतापर्यंत मी कष्ट केले, चॅनल मोनोटाईज झाला आहे आणि डॉलर तयार होऊन पेमेंट चालू झाला आहे. पहिले पेमेंट झा तयार झाला आहे, विषय नाही काही. आणि आपल्याला विकून टाकायचा आहे. काय असेल ते आपण आहे का नाही समोरासमोर बोलू वाटलंस. आरती ताई बरोबर ना? आरती आपल्याला नाही तर न नसलं तर मग पुन्हा जास्त फरमाईश सांगायला, कारण आता सर्व ओके झालेलं आहे ना. स्वयंपाक करते मी. हो का? आणि आपण आपलं ब चॅनल मोनोटाईज होऊन शंभर डॉलर तयार झाले आहे. गुगल दहा डॉलरला गुगल पिन आला आहे, गुगल पिन आला आहे, मेसेज आला आहे, शंभर डॉलर तयार झाले, पेमेंटसुद्धा आलेलं आहे. मग आता हरकत आहे का आपल्याला काय विषय? सर्व ओके करून दिले का नाही? सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. आता काय आपल्याला हरकत आहे का द्यायला? जाऊ द्या. आपण सुद्धा म्हणतात चलाक राजा आणि धुमाकूळ राणी जोडी कशी शोभून दिसते बरं. पाठवल्यावर धन्यवाद. नजर नागू नको राजा राणीला. धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन. हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण हरे राम हरे राम हरे राम हरे राम हरे राम. सविताताई नमस्कार केला आहे तुम्हाला. सविताताई नमस्कार केला आहे. राणीता म्हणतात सविताताई नमस्कार. सविता म्हणता नमस्ते, रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे.
स्क्रीन चमकती. बघितले का नारळ? नारळ खायले सविता ताई, नारळ बघितले?
लाईक
नमस्कार, लाईक डन केल्याबद्दल thank you. स्वागत, हार्दिक अभिनंदन. सपोर्टिंगसाठी धन्यवाद.
म्हणाले मग करणार.
लाईव्ह घ्यायची का तुम्हाला? मी आता बंद करणार आहे. लाईव्ह घेता काय? नाही का? आरती ताई, तुम्हाला घ्यायची का? मी काय म्हणते, मोटर चालू करा इथं. लाईट आहे ना? हं?
काय माहिती.
लाईट हे हे बँड आहे ना, हे कॉक आहे त्याला, कॉक बंद कर.
दुपारी.
मी खाली जातो गाडीवर, मोटर चालू करून देतो. इथं झाडांना पाणी लय सुकलं, झाड कडीपत्त्याची ते.
दुपारी झोपेल.
हो का? झालं, स्वयंपाक करते.
एवढं लेट.
हो का?
हो, बरं चालू. हम्म.
हो हो आहे.
चालू राहू द्या.
हो हो, धन्यवाद धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. आम्ही आले मळ्यात. इकडं बघा वातावरण कसं आहे. आता थोडं आहे ना ऊन आहे, त्याच्यामुळे स्क्रीनला हे होत नाही. तीन चार पाच वाजता आहे ना असं वातावरण एकच नंबर राहतं.
Bye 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 bye. थांबायचं तुम्हाला कॅमेरा लावून दाखवतो.
कोणता मळा आला तुमचा?
हो, आपलाच मळा आहे आपला. आपलाच आहे आपला. हे काय कर आपलं एवढं बाणा मळ्यातलं मळ्यात. आता सध्या इथं नाही राहिला मी, तिकडे नवीन बांधलंय वर. हो. आता आहे ना स्क्रीनला व्यवस्थित नाही दिसत तिथं.
बोला होतो.
हम्म.
सांज झाला व्यवस्थित.
हो का? गावात बांधले का? हो, गावात बांधले आता. आता इथं इथं नाही राहत आता. हम्म. एकतर अं, घरामध्ये लाईव्ह नाही तर मग एकतर आहे का नाही. पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, अगो पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. मला दिसत नाही कमेंट वाचायला, त्यांना काय सांगू आहे का नाही. हो का? मग आता इथं ओके, इथं इथं दिसते. बरं चला बंद करूया.